हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे ते अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. एकदा बनवायचं आणि वर्ष दीड वर्ष आरामात खायचं. तर सर्दी खोकल्यासाठी, केस गळतीसाठी अति उपाय आहे. एकदा करून ठेवायचं, आरामात एक दीड वर्ष खायचं आहे. तर मी आपण आज बनवणार आहे अतिशय पौष्टिक आज रेसिपी कशी बनवायची झटपट ते बघूया. तर मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. याला स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेलं आहे. अगदी याला पाणी अजिबात राहू द्यायचं नाही, कोरडे करायचे आहेत आपल्याला. तर स्वच्छ याला दोन तीन पाण्याने धुवून आपल्याला असे स्वच्छ पुसून घ्यायचं आणि नंतर कोरडे झाल्याच्या नंतर असे मॅगीच्या चमच्याने किंवा कशाने असे टोचे मारून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर एका आवळ्याला आपल्याला दोन तीन ठिकाणी तरी असं टोचे मारून घ्यायचं आहे. तर मी याला पूर्ण आवळ्याला असं टोचे मारून घेतलेलं आहे. तर इकडे मी आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे इलेक्ट्रॉनिक्स कुकर आहे. तर तुम्ही असं पातेल्यात पाणी घेऊन चाळणीमध्ये पण वाफू शकताय. जसं आपण मोदक वाफवतो तसं तुम्ही हे वाफू शकताय. मी या कुकरमध्ये ठेवते कारण आपलं झटपट याच्यामध्ये होऊन जाते. तर अगदी आपल्याला एक दहा मिनिटच लागणार आहे त्याला इथे. तर दहा ते पंधरा मिनिट आपण असं वाफवून घ्यायचं आहे. तर मी असं कुकरमध्ये असं ठेवलेलं आहे, चाळणीवर बघू शकताय. तर आता आपण याला झाकून ठेवून मी दहा मिनिटामध्ये याला आपण वाफलेले असतात हे. तर इलेक्ट्रॉनिक्स कुकर असते ते फास्ट असते. जर आपण ते पाण्यावर उकळतो का ते आपण स्लोमध्ये कमीत कमी त्याला पंधरा वीस मिनटं तरी आपल्याला उकळू द्यावं लागते. तर हे बघू शकताय दहा मिनटं झालेले आहेत आणि लगेच असं बघू शकताय वाफलेले आहेत, एकदम अशी नरम झालेली आहेत. तर आता इकडं काय करायचे आहे आपल्याला कॉटन कपड्यावर आपल्याला ठेवायचे आहेत. कॉटन कपड्यावर ठेवल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण याच्यातलं पाणी असं काढून घ्यायचं आहे. बघू शकताय अजिबात आवळ्याला पाणी राहता कामा नये, तर पूर्ण आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत आवळे. तर इकडं पूर्ण आवळे मी आता कोरडे करून घेतलेले आहेत. आपल्याला कढईमध्ये इकडे मी एक वाटी गूळ घातलेला आहे आणि एक वाटी साखर घातलेली आहे. तर आपल्याला पाव किलो आवळे आहेत का तर पाव किलोचा अंदाजानं आपल्याला साखर किंवा गूळ घालायचा आहे. तर मी निम्म साखर घातलेली आहे आणि निम्म गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण याच्यामध्ये घालू शकता. साखरेचा जरा मी निम्म निम्म घालते कारण पाक छान दिसतोय. नुसतं गूळ घातलं तर एकदम पूर्ण असं काळपट होते, म्हणून मी निम्म निम्म असं घातलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता एक चमच मी तूप घातलेलं आहे. तूप घालून पुन्हा मिक्स करायचं आहे. आता छान आता व्यवस्थित साखर गुळाचा पाक झालेला आहे. बघू शकता एक पाच मिनिट आपण याला आता झाकून ठेवूया. मस्त असं मऊ शिजू देऊया आवळ्याला. तर एकदम असं टिकाऊ रेसिपी आहे आपली, एक दीड वर्ष आरामात टिकेल. तुम्ही भरपूर किलो दोन किलोचं असं करून ठेवलं तर कधी पण तुम्ही खाऊ शकताय.
आणि ही रेसिपी आहे ते लहान मुलांना जास्त आवडते. तर याच्यात आपल्याला घालायचं आहे थोडेसे खडे मसाले, म्हणजेच त्याच्यामध्ये मी दालचिनी घातलेली आहे, काळी मिरी आणि लवंग घातलेली आहे आणि याच्यामध्ये अर्धा चमच काळं मीठ घातलेलं आहे. तर आता हे पूर्ण जिन्नस एकत्र करून आपल्याला व्यवस्थित आता याला आणि पुन्हा आपल्याला पाच मिनिट शिजून घ्यायचं आहे. तर आपण आता याला पाच मिनिट शिजून घेऊया. तर लगेच असे आवळे मस्त रसदार झालेले आहेत, बघू शकताय. एकदम आपला पाक पण आपला दाटसर झालेला आहे. आपण अजिबात याच्यात पाण्याचा वापर केलेला नाही, तर अजिबात याच्यामध्ये थेंबभर सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचाच नाही. तर मस्त असं शिजलेलं आहे. मी गॅस आता बंद केलेला आहे. तर बघू शकताय आवळे मस्त असा शिजलेला आहे आणि पूर्ण शोषून रस घेतलेला आहे आवळ्यांनी, आतमध्ये असा पूर्ण पाक शोषून घेतलेला आहे. खायला म्हणसाल तर अप्रतिम लागते. आवळ्याचं सीझन आहे तर तुम्ही पण असं भरपूर करून ठेवलं तर एक दीड वर्ष सहज टिकेल आपली अशी एकदम पौष्टिक रेसिपी आहे. तर थंड करायला मी प्लेटमध्ये काढून घेते. तर मस्त असे बघू शकता असे गुलाबजामसारखे रसरशीत आपले आवळे दिसत आहेत, एकदम असे पौष्टिक आपले आणि बघता क्षणी कधी खाईन असं वाटते. तर आणि ही रेसिपी आहे ते सगळ्यांना आवडणारी आहे, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील एवढी पौष्टिक रेसिपी आहे. खास करून त्वचा, केश गळती आणि डोळ्यासाठी अतिउत्तम ही रेसिपी आहे. आणि बनवायला म्हणसाल तर अगदी सोपी रेसिपी आहे ही, अगदी सहज कुणालाही जमेल एवढी सोपी रेसिपी आहे. तर बघू शकताय मस्त आपले रसदार आता आवळे झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये इकडे थंड करायला ठेवलेलं आणि थंड झाली की आपल्याला काय करायचं आहे, एका काचेच्या भरणी आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करायची आहे आणि कोरड्या भरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर या भरणीमध्ये आता काचेच्या भरणीमध्ये मी भरून ठेवते. मस्त आपले रसदार आता आपली आवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. साखर गुळाचा पाक पण एकदम असा दाटसर झालेला आहे. तर या भरणीमध्ये आपण असं भरून ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवसाल तर तुम्हाला एक दोन वर्षे सहज टिकेल आणि फ्रीज बाहेर ठेवसाल तर सहज वर्षभर टिकेल. आपलं मस्त आवळ्याची आपली नवीन रेसिपी तयार आहे. मग काय या हिवाळ्यामध्ये तुम्ही पण नक्की ट्राय करा.